नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे समानार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अभिनेता, नट, अपराध, गुन्हा, अत्याचार, अन्याय, जुलूम, अंग, शरीर, तनु, काया, देह, अंगारा, निखारा, अग्नी, आग, अनल, पावक, विस्तव, वनी. पुढे आहे अंतरिक्ष. अंतरिक्ष म्हणजे अवकाश. अपाय. अपाय म्हणजे त्रास, इजा. अवचित. अवचितचा समानार्थी शब्द एकदम, अचानक. अरण्य. अरण्यचे समानार्थी शब्द आहेत वन, रान, विपिन, जंगल, कानन. आई. आईचे समानार्थी शब्द आहेत माता, जननी, माऊली, माय, मातोश्री, जन्मदात्री यांसारखे अनेक अर्थ आहेत. पुढील समानार्थी शब्द आहेत आरसा. आरसा म्हणजे दर्पण. अविरत. अविरत सतत, अखंड. अनर्थ. अनर्थ अरिष्ट, संकट. अहंकार. अहंकार म्हणजे गर्व, घमेंड. औक्षण. औक्षण म्हणजे ओवाळणी. आकाश. आकाशचे समानार्थी शब्द आहेत गगन, आभाळ, अंबर, व्योम, ख यांसारखे अनेक समानार्थी शब्द आहेत. पुढे आहे आनंद. आनंदाचे समानार्थी शब्द आहेत हर्ष, मोद, संतोष, आमोद. आकाश. आकाश म्हणजे गगन, नभ, अंबर. आश्चर्य. आश्चर्य म्हणजे नवल, अचंबा. आज्ञा. आज्ञा म्हणजे आदेश, हुकूम. आपत्ती. आपत्ती म्हणजे संकट. आसन. आसनचा समानार्थी शब्द आहे बैठक. आस. आसचा समानार्थी शब्द आहे इच्छा किंवा मनीषा. आसक्ती. आसक्ती म्हणजे हव्यास, लोभ. आयुष्य. आयुष्याचा समानार्थी शब्द आहे जीवन. अमृत. अमृत म्हणजे पियुष, सुधा, संजीवनी. कमतरता. कमतरता म्हणजे न्यूनता. उदर. उदरचा समानार्थी शब्द आहे पोट. ऐश्वर्य. ऐश्वर्य म्हणजे श्रीमंती, वैभव. उपद्रव्य, त्रास, छळ. उपवन. उपवन म्हणजे बगीचा, बाग, उद्यान, वाटिका.
पुढे आहे कान. कान म्हणजे कर्ण, श्रवण, स्रोत. कावळा. कावळ्याचे समानार्थी शब्द आहेत काक, एकाक्ष, वायस. किल्ला. किल्ला म्हणजे गड, तट. कुटी. कुटी म्हणजे झोपडी. किमया. किमयाचा समानार्थी शब्द जादू, चमत्कार. कृश. कृश म्हणजे हडकुळा. कष्ट. कष्ट म्हणजे मेहनत. कट. कट म्हणजे कारस्थान. कटी. कटी म्हणजे कंबर. कपाळ. कपाळ म्हणजे ललाट, भाल. कमळ. कमळ म्हणजे पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर, सरोज, कौमुदिनी, पद्म. कनक. कनकचा समानार्थी शब्द आहे सोने, कांचन, हेम. करमणूक. करमणूक म्हणजे मनोरंजन. कठोर. कठोर निर्दय, निष्ठुर. पुढे आहे कृपण. कृपणचा समानार्थी शब्द आहे कंजूष, चिकू. काष्ठ. काष्ठ म्हणजे लाकूड. इंद्र. इंद्राचा समानार्थी शब्द सुरेंद्र, देवेंद्र. खडक. खडक म्हणजे दगड, पाषाण. खटाटोप. त्याचा समानार्थी शब्द प्रयत्न, मेहनत, धडपड. उदास, खिन्न, दुःखी. उत्कर्ष. त्याचा समानार्थी शब्द भरभराट. उत्कर्ष, भरभराट. पुढील समानार्थी शब्द आहेत खडग म्हणजे तलवार. पुढे आहे गवई. गवईचा समानार्थी शब्द आहे गायक. क्षोभ. क्षोभ म्हणजे क्रोध. खग. खगचे समानार्थी शब्द आहेत पक्षी, विहग, अंडज. खेडे. खेडे म्हणजे गाव, ग्राम. ख्याती. ख्यातीचे समानार्थी शब्द आहेत प्रसिद्धी, कीर्ती. पुढील समानार्थी शब्द आहेत ग्रंथ म्हणजे पुस्तक. गनिम त्याचे समानार्थी शब्द शत्रू, अरी. ऊर्जा, शक्ती. गाणे, गीत. गौरव, सत्कार. गाय, धेनू, गो किंवा गोमाता. गृहिणी, घरधनी. गरुड. गरुडचे समानार्थी शब्द खगेंद्र, द्विजराज, वैनतेय. गंध. गंध म्हणजे वास, परिमल. गणपती. गणपतीचे समानार्थी शब्द आहेत गजानन, लंबोदर, विनायक, एकदंत, गौरीसूत, प्रथमेश, गणनायक, गणराज, अमेय, गजवदन, गौरीनंदन, विघ्नहर्ता यांसारख्या अनेक नावांनी गणपतीला ओळखले जाते. तेच त्याचे समानार्थी शब्द आहेत. गंध वास, परिमल. टंचाई, कमतरता. दानव, राक्षस, दैत्य, असुर. घर, घर म्हणजे सदन, गृह, निवास, भवन, गेह, आलय, निकेतन हे सगळे घरचे समानार्थी शब्द आहेत. पुढे आहे दुनिया. दुनिया जग. दुर्दशा. दुर्दशाचा समानार्थी शब्द दुरावस्था. डोंगर, पर्वत. दुर्धर, कठीण, गहन. देव, सूर, ईश्वर, परमेश. दैन्य, दारिद्र्य. ढीग, रास. झोका, हिंदोळा. दागिना, अलंकार, भूषण. ठग. ठग म्हणजे लुटारू. दीन. दीन गरीब. ठेकेदार. ठेकेदार, कंत्राटदार, मक्तेदार. दुजा. दुजा म्हणजे दुसरा. डोके. डोकेचा समानार्थी शब्द मस्तक, शिर, माथा. पुढील शब्द आहेत घोडा. घोडा, अश्व, वारू, तुरक. डोळे. डोळेचा समानार्थी शब्द आहे चक्षु, अक्ष, नयन, नेत्र, लोचन. चेहरा. चेहराचा समानार्थी शब्द आहे तोंड, मुख, वदन, आनन. ढग. ढग म्हणजे मेघ, जलद, अभ्र, अंबुद, पयोद. धरती. धरतीच्या समानार्थी शब्द धरणी, पृथ्वी, वसुंधरा, मही, भूमी, धरित्री, अवनी, रसा, क्षोणी. तलावचा समानार्थी शब्द आहे तळे, सारस, तटाक, कासार. तरुण. तरुणचा समानार्थी शब्द जवान, युवक. पुढील समानार्थी शब्द आहे चांदणे. चांदणे म्हणजे कौमुदी, ज्योत्स्ना, चंद्रिका. तरु. तरु म्हणजे वृक्ष, झाड. तारे. तारे म्हणजे तारका, चांदण्या, नक्षत्रे. छंद. छंदाचा समानार्थी शब्द नाद, आवड. छिद्र. छिद्र म्हणजे भोक. जरा. जरा म्हणजे म्हातारपण. नगर. नगर म्हणजे शहर, पुरी. तृषा. तृषा म्हणजे तहान, लालसा. जिन्नस. जिन्नस म्हणजे पदार्थ. नवनीत. नवनीत म्हणजे लोणी. तुरुंग. तुरुंग म्हणजे कैदखाना, बंदीखाना, कारागृह. जीर्ण. जीर्णचा समानार्थी शब्द आहे जुने.
पुढील समानार्थी शब्द आहेत नृप. नृप म्हणजे राजा, भूपती, भूपाळ, नरेश, महिपती, भूप. थवा. थवाचा समानार्थी शब्द आहेत समुदाय, घोळका, गट, चमू, जमाव. झुंबड. झुंबड म्हणजे गर्दी, रीघ, थवा. नारळ. नारळचा समानार्थी श्रीफळ, नारिकेल. दंडवत. दंडवतचा नमस्कार. झेंडा. झेंडाचा समानार्थी शब्द आहेत ध्वज, निशान, पताका. समानार्थी आहेत निर्झर. निर्झर म्हणजे झरा, निर्मळ, स्वच्छ. फूल. फुलचे समानार्थी शब्द आहेत पुष्प, सुमन, कुसुम, सुम. नीच. नीच म्हणजे तुच्छ, अधम, चांडाळ. नेता. नेता म्हणजे नायक, पुढारी. नौदल. नौदल म्हणजे आरमार. नीर. नीरचा समानार्थी शब्द आहे पाणी. नीर म्हणजे पाणी. पुढील समानार्थी शब्द आहेत मानव. मानव म्हणजे मनुष्य, माणूस, नर, मनुज. बाप. बापचे समानार्थी शब्द आहेत वडील, पिता, जनक, जन्मदाता. पती. पती म्हणजे नवरा, भ्रतार. मित्र. मित्र दोस्त, सवंगडी, स्नेही, साथीदार. चंद्र. चंद्राचे समानार्थी शशी, निशानाथ, इंदू, सुधांशू, सुधाकर, शशांक, शशी, सोम यांसारखे समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहेत धवल. धवल म्हणजे पांढरे, शुभ्र. धनुष्य. धनुष्य म्हणजे चाप, धनु, तीरकमठा, कोदंड. छडा. छडाचा समानार्थी तपास. पैसा. पैसाचा समानार्थी शब्द आहेत संपत्ती, द्रव्य, वित्त, संपदा. तारू. तारूचे समानार्थी शब्द आहेत जहाज, गलबत. तिमिर. तिमिरचे समानार्थी शब्द आहेत अंधार, काळोख. तिमिर, अंधार, काळोख. समानार्थी शब्द आहेत जयघोष. जयघोष म्हणजे जय जयकार. नजराणा. नजराणाचा समानार्थी शब्द आहे भेट, उपहार. तृण. तृण म्हणजे गवत. जिव्हाळा. जिव्हाळा म्हणजे माया, प्रेम, ममता. नदी. नदीचा समानार्थी शब्द आहेत सरिता, तटिनी, जीवनदायिनी यांसारखे समानार्थी शब्द आहेत.